महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्प शिल्पकार महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी प्रथम वंदन करतो. आज ही ऐतिहासिक सभा महाबोधी मुक्ती आंदोलनाची आहे. पूर्वी सर्व गट एकत्र यायचे, पण मी आमचे सोनवणे जे आहेत त्यांना धन्यवाद देतो, त्यांनी सर्व पक्षीय नेते या व्यासपीठावर, या विचार मंचावर आणलेले आहेत. हा ऐतिहासिक ही आजची सभा आहे, याची ही इतिहासामध्ये नोंद होईल. तो कुठल्याही पक्षाचा असो, जो जो बौद्ध अनुयायी आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, जो भगवान बुद्धाचा पाईक आहे, त्यांनी पक्षभेद सोडून या ठिकाणी हे महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी आपण आज एकत्र आलेले आहात. बंधू भगिनींनो, आपण लक्षात घेतलं पाहिजे की हा कोर्ट मॅटर आहे. एकोणीसशे एकोणपन्नास साली बिहार सरकारने केलेला हा कायदा आहे. हा कायदा कोर्टातूनच आपल्याला मिटवावा लागेल. त्यामुळे मी माननीय सर्वोच्च न्यायालयाला विनंती करतो की सर्वोच्च न्यायालयाने याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि बिहारच्या एक बेंच नेमावी आणि बिहार सरकारच्या त्या ठिकाणी जे कोर्ट आहे त्यांना सांगून हा कायदा रद्द झाला पाहिजे, अशा प्रकारचा महान माननीय उच्च न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने केलं पाहिजे. त्यासाठी जो आपण या ठिकाणी त्या कोर्टावर पण जो त्यांच्यावर दबाव आणला पाहिजे, जसं इतर पक्षाच्या लोकांनी त्यांचे प्रश्न सोडवून घेतले, तसेच आपण सर्व पक्षभेद विसरून एक धम्म बंधू, धम्म उपासिका, धम्म उपासक म्हणून या ठिकाणी एकत्रित होऊया. मी आठवले साहेबांना विनंती करेन की मोदीजी तुमच्यावर खुश आहे. तुम्ही जेव्हा भाषण करता तेव्हा मोदी तुमच्या त्या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करत असतात. तुम्ही मोदीजींना सांगा की हे जे सर्व शिष्टमंडळ आहे ते मोदीजींकडे घेऊन चला. जरी त्यांनी कोर्टामध्ये ते इंटरफेरन्स करत नसले तरी सुद्धा त्या ठिकाणी हा जो आमच्या जनतेचा लढा आहे, ही जी आमची ताकद आहे, त्यांच्या लक्षात आल्यावर त्या उच्च न्यायालयावर पण दबाव येईल, सर्वोच्च न्यायालयावर दबाव येईल आणि ते एक वेगळी बेंच नेमून त्या ठिकाणी हा आमचा प्रश्न सोडवतील असंही मला वाटतं. आणि म्हणून सर्व बांधव या ठिकाणी उन्हामध्ये, म्हणजे आपण लढवई आहोत, एवढं कडाक्याचं ऊन होतं तरी आपण बसलात, जवळजवळ चार तास इथे आपण बसलात आणि आपण पाहिलं की नेते पण कुठे सावलीत बसले नव्हते, नाहीतर नेते सावलीत आणि कार्यकर्ते उन्हात असं झालं नाही, तर नेते पण उन्हात होते, तुम्हीही उन्हात होता. एवढ्या तळपत्या उन्हामध्ये ही ऐतिहासिक सभा आपण केली, ही यशस्वी करेपर्यंत आपण थांबता कामा नये अशा प्रकारची विनंती करून इथे थांबतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
आप देख रहे हैं Lord Buddha T V.